आपण आज बनवणार आहोत थालीपीठ, म्हणजेच आमच्याकडं धपाटे म्हणतात. त्यासाठी मी मिरचीचा ठेचा बनवायला हिरवी मिरची, जिरं, आल्याचा एक तुकडा आणि लसूण घेतलं आहे. हे थालीपीठचं पीठ घेतलं आहे. आता हे मिरची बारीक करून घेऊयात. हा मिरचीचा ठेचा आता वाटून घेतला आहे, जास्त पण बारीक नाही वाटला. आणि त्याच्यामध्ये घालायला लागणारं साहित्य घेतलं आहे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, ओवा, हिंग, हळद, कोथिंबीर. हे सगळं आता ह्या पिठात मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले घालून घ्यायचे आणि हा वाटलेला मिरचीचा ठेचा पण घालून घ्यायचा आणि पीठ छान मळून घ्यायचं. अशा पद्धतीने माझं थालीपीठचं पीठ मळून झालं आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. एक 5-10 मिनटं आपण ह्याला भिजायला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण चवळीची उसळ बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं गावरान चवळी शिजवून घेतले, जास्त पण नाही शिजवली. अशी बोटानं डबल इतपत शिजवून घ्यायची. आता ह्याची उसळ बनवूयात आपण. उसळ बनवायलासाठी मी कांदा इथं चिरून घेतला आहे, कोथिंबीर चिरून घेतली, कढई गरम करायला ठेवले, त्यात आता तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं, थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि चिरलेला कांदा. कांदा आता चांगला परतून घ्यायचा. कांदा आता चांगला भाजलाय. कांदा चांगला भाजला की त्यात एक पाव चमचा हळद आणि आपलं 2 चमचे काळं तिखट घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं. आता त्यामध्ये शिजवून घेतलेली चवळी घालून घेऊयात. चवीनुसार मीठ आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. चवळी चांगली परतून झाली की वरून कोथिंबीर घालून घ्यायची. परत एकदा मिक्स करायचं.
2 मिनटं ह्याला झाकून एक वाफ देऊन घेऊयात, म्हणजे आपली चवळी खाण्यासाठी तयार होईल. 2 मिनटं झाले तर आपण हे झाकण काढून घेऊयात. गॅस बंद करूयात. चवळी तयार आहे. आता आपण थालीपीठ तयार करून घेऊयात. थालीपीठ इथं आपलं थापून तयार आहे. आता आपण त्याला छान खरपूस भाजून घेऊयात. थोडंसं तेल सोडूयात, थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि एक प्लेट 5-10 मिनटं झाकून ठेवायची, जेणेकरून ते मस्त वाफेवरती शिजतं. छान वाफ बसले. आता पलटी मारून घेऊयात. असं खरपूस भाजून घ्यायचं म्हणजे छान लागतं. आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. थालीपीठासोबत दही, चवळीची उसळ, कच्ची कैरी, मिरची आणि थालीपीठ. तुम्हाला थालीपीठ कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.